Audio Jungle.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. आजची अत्यंत धक्कादायक घटना. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत 5 वर्षाच्या निरागस चिमुकलीवर अश्लील वर्तन केल्याप्रकरणी वर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी साधारण 6:30 वाजता घडली. यातील पीडित मुलगी वय फक्त 5 वर्षे 11 महिने, ती कुरकुरे आणण्यासाठी शेजारच्या दुकानात गेली होती. फिर्यादी व आरोपी हे दोघेही एकमेकांचे शेजारी आहेत. आरोपीचे नाव बाबासाहेब बांदा, राहणार तोरणानगर, सहारा निवास, शहापूर. बालिका कुरकुरे आणण्यासाठी दुकानात गेली असता आरोपीने तिला दुकानातून घरात नेले. तेथे तिच्याशी लज्जास्पद व अश्लील वर्तन झाल्याची तक्रार पीडितेच्या आईने पोलिसांकडे नोंदवली आहे. मुलगी घाबरलेली असल्याने सुरुवातीला काहीही बोलली नाही, परंतु आईने विश्वासात घेऊन विचारले असता संपूर्ण हकीकत समोर आली. दाखल करण्यात आली. या प्रकरणी पुढील कठोर कलमे लावण्यात आली आहेत. POCSO act कलम 8 व 12, SC/ST atrocity act सुधारित 2015, BNS कलम 74. तक्रार महिला पोलीस सई साबळे यांनी दाखल केली असून तपास उपविभागीय पोलीस अधिकारी, इचलकरंजी विभाग यांच्याकडे आहे. स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत असून आमदार राहुल आवाडे यांनी पोलिसांना वेळेत कारवाई न केल्याबद्दल त्यांच्या भूमिकेवर कठोर शब्दात सुनावले. तसेच दोषीवर ठोस कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. शहापूर पोलीस निरीक्षकांच्या निलंबनाची मागणीही करण्यात आली आहे. बालकांवरील अत्याचारासारखे घृणास्पद प्रकार समाजाला हादरवून टाकतात. दोषीवर कठोर शिक्षा झाली तरच अशा घटनांना आळा बसेल. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. सत्यस्पर्श न्यूजसाठी जिशान मुल्ला.
2 दिवसात त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, नसेल तर मला इथं पोलीस स्टेशनच्या समोर मी डायरेक्ट मी उपोषणाला बसणार.
त्या दिवशी झालं, आज झालं, रोज रोज चाललंय. आमच्या पुरी जाणार कुठं? रोज चाललंय. आम्ही कामधंदा करणार का मुली सांभाळणार? हे कुठला न्याय आहे? आम्हाला न्याय पाहिजे. तो नराधम आमच्या हातात.
आम्हाला झालंच पाहिजे.